नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने पी एम किसान योजनेच्या पोर्टलवर काही महत्त्वाचे बदल आणि नवीन पर्याय उपलब्ध करून दिले आहेत, जे शेतकऱ्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. हे बदल शेतकऱ्याच्या सोयीसाठी करण्यात आले असून डिजिटल पद्धतीने योजना वापरण्यासाठी सुलभता आणि पारदर्शकता येणार आहे. तर आता पाहूया नेमके बदल काय केले आहेत. पहिला बदल म्हणजे शेतकरी स्वतःचा मोबाईल नंबर या पोर्टलवर थेट अपडेट करू शकणार आहे. यामुळे शे योजनेशी संबंधित कोणतीही माहिती, हप्त्याची स्थिती किंवा काही तांत्रिक अडचणीची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळू शकते. अपडेट मोबाईल नंबर या पर्यायावर क्लिक करून आधार नंबर टाकावा लागेल आणि नवीन नंबर अपडेट किंवा रजिस्टर करावा लागेल. दुसरा बदल म्हणजे ऑनलाईन रिफंड सुविधा. काही शेतकऱ्यांनी चुकून किंवा अपात्र असूनही योजनेचा निधी घेतला असल्यास रिफंड या पर्यायाचा पर वापर करून आधार क्रमांक देऊन तो निधी परत करू शकता. तिसरा बदल म्हणजे व्हॉलंटरी सरेंडर ऑफ बेनिफिट्स. जर एखाद्या शेतकऱ्याला कोणत्याही कारणाने या योजनेचा लाभ नको असेल तर तो स्वइच्छेने या योजनेतून बाहेर पडू शकतो. त्यासाठी रजिस्ट्रेशन नंबर टाकून ओ टी पीच्या माध्यमातून लाभ सोडता येतो. चौथा बदल म्हणजे जर एखाद्या शेतकऱ्याने लाभ सोडला असेल पण त्यांना नंतर पुन्हा अजून पाहिजे असेल, समजा एखाद्या लाभार्थीने व्हॉलंटरी सरेंडर चुकून केले असेल म्हणजे लाभ बंद केला असेल तर तो पुन्हा चालू करण्यासाठी व्हॉलंटरी सरेंडर रिव्होकेशन या पर्यायाचा वापर करून ते पुन्हा या योजनेत नोंदणी करू शकतात आणि पुढील हप्ते मिळवू शकतात. पाचव्या बदलामुळे एखाद्या शेतकऱ्याने या राज्यातून दुसऱ्या राज्यात किंवा जिल्हा चुकीचा असल्यास तो दुरुस्त करता येणार आहे. मात्र यासाठी संबंधित व्यक्तीने शेतजमिनीचा आपला हक्क सिद्ध करणारा दस्तऐवज म्हणजे सातबारा उतारा अपलोड करावा लागेल. ही प्रक्रिया काहीशी सखोल असल्याने याला थोडा वेळ लागू शकतो. याशिवाय इतर काही अडचणी असतील तर हेल्प डेस्क या पर्यायावर जाऊन कोणत्याही प्रकारची अडचण असेल म्हणजे मागील हप्ता आलाच नाही किंवा नावात बदल आहे यासाठी हेल्प डेस्क केरी फॉर्म भरून द्यावा लागेल. या अशा समस्येची नोंद हा फॉर्म भरून करता येणार आहे. अशा ह्या एकूण सहा पर्यायामुळे या योजनेत सहभागी झालेल्या किंवा सहभागी असूनही इतर अडचणीमुळे हप्ता न आलेल्या लाभार्थ्यांना स्वतः दुरुस्ती करता येणार आहे. पी एम किसान योजनेचा हप्ता हा महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. पण तसे अजूनही रीतसर घोषणा झालेली नाही किंवा या पोर्टलवर तसे कोणतेही अपडेट नाही. मागील हप्ता हा चोवीस फेब्रुवारीला आला होता, त्याला आता चार महिने होतात, म्हणून शेवटच्या आठवड्यात येण्याची शक्यता अधिक आहे. धन्यवाद.